नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. एकाच दिवसात ठाकरे गटाला दुसरा मोठा धक्का बसला असून ठाकरे गटाचे नेते आणि आमदार राजन विचारे यांच्या घरावरती देखील आयकर विभागाकडून छापेमारी करण्यात आली असून कारवाई करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. खरं तर आज सकाळीच उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि शिवसेनेचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घरावरती ईडी आणि सीबीआयकडून छापेमारी करण्यात आली. ही छापेमारी आणि चौकशी सुरू असतानाच आता ठाकरे गटाचे दुसरे आमदार राजन विचारे यांच्या घरावरती देखील आयकर विभागाकडून सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून एकाच दिवशी ठाकरे गटासाठी हा दुसरा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान मुंबईतील जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी आमदार रवींद्र वायकर यांच्यावरती कारवाई करण्यात येत असल्याची माहिती ईडी अधिकाऱ्यांनी दिली आहे. एवढंच नाही तर या प्रकरणात उद्धव ठाकरे यांचा देखील हात असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.